मी अरुण घोडके, Shivchintan. शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची कीर्ती सर्व युरोपात पसरली होती. महाराजांच्या मृत्यूनंतरही मराठे शिवाजी या नावाने सर्वत्र ओळखले जाऊ लागले. शिवाजी म्हणजे मराठे व मराठे म्हणजे शिवाजी हे समीकरण युरोपियनच्या डोक्यात पक्के बसले होते. एखादा नेता व त्याचा समाज यांचे एवढे भावनिक व ऐतिहासिक एकत्व जगाच्या इतिहासात क्वचितच पाहायला मिळते. गॅमेली कॅरेरे हा इटालियन प्रवासी आपल्या प्रवास वर्णनामध्ये लिहितो की शिवाजी, शिवाजी म्हणजे मराठे हा पोर्तुगीजांचा कट्टर शत्रू असून समुद्रावरून प्रवास करत असताना आम्हाला त्याच्या किनारी प्रदेशाजवळून जावे लागते. या शिवाजीला त्याचे प्रजाजन राजा असे म्हणतात. हा शिवाजी एवढा बलाढ्य बनला आहे की तो एकाच वेळी महान मोंगल बादशाह व पोर्तुगीज यांच्याशी युद्ध चालू ठेवू शकतो. चौलपासून गोव्यापर्यंत 250 मैलांचा सागरी किनारा त्याच्या मालकीचा आहे. ते या किनारपट्टी बाजूने प्रवास करीत असताना आम्हाला चांगले आरमार असणे सोबत ठेवावं लागते. मराठ्यांचे समुद्र किनाऱ्यावरती किल्ले आहेत. या किल्ल्यांच्या जवळून प्रवास करत असताना मराठे आपल्या छोट्या छोट्या होडीतून बाहेर पडतात आणि मग दिसेल त्या जहाजावरती हल्ला करतात. असे वर्णन गॅमेली कॅरेरे यांनी आपल्या प्रवास वर्णनामध्ये करून ठेवले आहे. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.